होय हो बाळूजी, आता हे बघा, तुम्ही बाबा होणार आहे आणि मी आई होणार आहे. फोन कर का हो आईला, सांगू का हो की अगं आई तू आजी होणार आहे म्हणून? आईला खुश होईल आहे का नाही हो? तुम्हाला काय वाटते हो? मस्त आहे ना आपल्या लग्नाला मान्यता, म्हणजे तिला आहे ना अक्षरशः पसंतच नाही, पण आहे ना आता हळूहळू आहे ना आई पण आहे ना असं म्हणजे तिला पण असं म्हणजे आवडेल ही आनंदाची बातमी सांगितलं. काय वाटतंय तुम्हाला? मला तर आहे ना असं झालंय आईला कधी सांगायला असं झालंय हो. हा करू का फोन, सांगू का आईला?
तनया, मला माहित आहे हा, आई पण आहे ना तुझ्यावर लय प्रेम करते आणि तू आईवर किती जीव टाकते मला माहिती आहे. हं? तुला वाटतं का नाही की तुझ्या आईला फोन करून हे सगळं आहे ना खुशी सांगावी म्हणून? सांग, आनंदाची बातमी सांग. विचार कसला करते? हा, आईलाच फोन करते ना, सांग, सांगून टाक. हं? तुझी इच्छा आहे ना, टाक, कर आत्ताच्या आत्ता. देऊ का फोन लावून तुला? बोलते का?
हो हो, द्या फोन लावून. पण काय म्हणजे आई खुश होईल का नाही, आईला सांगू का नाही? म्हणजे मला असं वाटतंय का नाही, मी जर आईला ही बातमी सांगितली का नाही तर आईने खुश व्हावी, नाहीतर आई उगाच मला काहीतरी बोलायची, मग परत आहे ना मग मला वाईट वाटायचं, परत असं वाटायचं तुम्हाला काहीतरी बोलायची, मग मला लय कसं तरी वाटेल, असं वाटेल की मग उगाच फोन केला. पण मला असं मनापासून वाटतं की आईंना म्हणजे आईला सांगावं आणि बाबांना पण सांगावं असं वाटतंय. बाबांना फोन लावला होता पण बाबांनी फोनच नाही घेतला. बाबा करतील माझा मिस कॉल बघून, पण तोपर्यंत आईला सांगा वाटतंय मला. हा मला लय आनंद झालाय, असं असं खरं सांगा वाटतंय. नाही तर आपण जायचं का डायरेक्ट घरीच जायचं का फोन करण्याऐवजी? घरीच जाऊ माझ्या म्हणे.
तुला काय वाटतं, म्हणजे फोन करायचा का डायरेक्ट घरी जाऊन सांगायचं समोर समोर? तुला जे योग्य वाटते ते करू आपण.
हा मला वाटतंय का नाही फोनवर सांगण्याऐवजी आपण घरीच जाऊ, मस्तपैकी सरप्राईज देऊ आणि आनंदाची बातमी सांगू. हा बाबा पण असतील, आई पण असेल. हा घरीच जाऊया आपण.
बरं ठीक आहे, जायचं म्हणते का? ठीक आहे, जाऊया मग. हं? जेवण बिवण करू आणि निघू आपण मग 1-12 वाजता. हं? सांग मग तुझ्या आईला, दे आनंदाची बातमी मस्तपैकी, खुश होऊन जातील सासूबाई सासरी. हं?
काय गरज नाहीये बाळू, काय गरज नाही सारखं सारखं तिकडे सासरवाडीमध्ये जायचं ती. हा फोनवर सांगायचं ना तनया, तुझ्या आईला तुझ्या बापाला फोनवर सांगायचं ना ही आनंदाची बातमी सांगतो. मी म्हणते का सांगू नको म्हणून? तसं बाहेरच्या लोकांना सांगू नाहीच मेन म्हणजे 2-4 महिने सांगायचंच नसतं. पण आता काय करणार, मी काय सांगायला गेली तर मला टांगायला नेता तुम्ही. हा आता ह्या बाळूला सांगायला गेलं तर बाळू बायकोची साईड घेतो, काय बोलावं आता? एवढ्या दिवसात ना आपल्या घरात पाळणा हलतोय, आनंदाची गोष्ट आहे, लोकांना सांगून काय उपयोग आहे का त्याचा? हा आणि आता तुम्ही कुशाला म्हणताय जायचं? डॉक्टरने सांगितलंय ना तुला लय ही तनया प्रवासी करायला नाही सांगितलं ना तुला? गोळ्या औषधं तब्येतीची काळजी घ्यायला सांगितली ना? हा आणि कशाला जाते मग तिकडं?
आई, काय बोलते तू? ती बाहेरची लोक आहेत का? तनयाचे आई वडील आहेत ती. काय असं ती बाहेरची लोक नाही येते? काय बोलते तू? नीट बोल ना मग. ठीक आहे, नाही जायचं तर नाही नाही जात आम्ही, फोनवर सांगतो. पण ही काय भाषा बोलते तू? ती लोक ही लोक नाही येत ती, तनयाचे आई वडील आहेत ती.
हो माहित आहे मला तनयाचे आई वडील आहेत म्हणून, पण आई वडील असं असतात का कुठं? आता पुरीने लग्न केलं, या पोरगी आनंदात हाय, खुश हाय, चांगली, दिला का कधी सपोर्ट केला का तिला? हा तिच्या बाजूने बोलाव ना. अरे मी बापाला नाव ठेवत नाही, बाप हाय चांगला हाय, देव माणूस हाय बाप म्हणणारा, पण आईला सांगायचं म्हणजे काय, ती लोकांसारखीच आहे ना.
हे बघा आई, तुम्ही माझ्या आईला असं काही पण बोलू नका. ती काही लोक नाही येते, मला तिने जन्म दिलेला आहे, दुनिया दाखवलेली आहे, त्याच्यामुळे ती लोक नाही येते. आणि मी माझ्या आईला ठीक आहे, मी तुम्ही म्हणताय तर नाही जात मी तिकडे भेटायला, पण फोनवर नक्कीच सांगणार आहे. तिने मला काय बाय काय बाय म्हणली असेल, पण माझ्या चांगल्यासाठी बोलली होती ती, त्याच्यामुळं तुम्ही प्लीज असं काय बोलू नका.
होय, काय बाय काय बाय नको बोलायला. आता लईच ग तुला आईचा पुळका यायला लागला. हा, अगं तुझं लग्न होतं हे होतं त्यावेळेस आहे ना तुझ्या भावानी आईने किती छळ केला. माझ्या पोराला तर अक्षरशः पोलीस स्टेशन मध्ये किती हाणलं. काय चूक होती का माझ्या पोराची? नव्हती ना. नाही माणसाला वाटतं कुठं मागच्या गोष्टी काढाव्यात कुठं काढाव्यात, पण तुला आजकाल लईच आईचा पुळका यायला लागलाय. लय I I नको करू. आता तुझं लग्न झालं आहे, इथली सून आहे तू.
आई काय बोलते तू? हा आता तनया आणि आम्ही खुश होतो ना, फोन करतो म्हणलं ना, तुला एवढं काय सगळं हंगामा करायची काय गरज आहे का?
अरे बाळू काय बोलतोय तू? हा अरे तू काय ते बायकोची एवढं बायकोच्या आहारी गेला की आईला बोलायला लागला? अरे काय तू काय पहिलं ते शाळेने चिडलं आणि आता इथं नाही ऐकून सनी तुम्हाला बोलणार आहे का? काय चुकीचं बोलली मी? मी काय चुकीचं बोलली? ज्यावेळेस तुम्ही आहे ना तिकडे सासरवाडीला जाता तनयाच्या आईच्या इकडं, त्यावेळेस काय नाही काय काय नाही काय होतो का नाही प्रॉब्लेम? हा म्हणून मी घाबरते, तुमच्या चांगल्यासाठी बोलते आणि तुम्हालाच बोलतोय. आता र चांगल्यासाठी बोलते मी, एवढी विसरू नको.
आई मला काय वाटतंय माहितीये का, माणसाला जर जास्त भेटलं का नाही चांगलं चुंगलं तर माणसं का नाही त्याची किंमतच करत नाहीत असं वाटायला लागले बघ आई. हा शालाने तुला किंमत देत होती का? शालाने किंमत देत होती का? किती काय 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 बोलत होते ना तुला, आणि तनया तुला एवढं चांगलं बोलते, एवढी तुझी सेवा करते आणि आम्ही एवढं सगळं आनंद येईन, तू आता त्यातमध्ये विरजण टाकायला लागली का? हा आनंद तिच्यामुळेच झालाय ना, घरात आलाय ना, मग मला त्रास वाटतंय तुला आहे ना ती शालिनीच बरी होती बघ.
बाळू अरे काय बोलतोय बाबा तू? हा एवढं एवढं बदलला तू? अरे काय मी तुझ्या चांगल्याचा विचार करते आणि तुम्हाला असं बोलतोय आणि शालिनीच बरी तुला आणि हेन. आता तिचं तिला काय, ती काय आली इथं मधीच? हा
जाऊ दे, मी काहीच बोलत नाही. तनया आलो जाऊन मी बाहेर जरा.
बघितलं तर नाही काय बोलली मी? सांग बरं काय चुकीचं काय बोलली? मलाच बोलून नाही गेलाय. हा
अहो आई, तुम्ही काय चुकीचं नाही बोललं, तुम्हाला माहिती आहे ना बाळूजींचा स्वभाव कसा आहे ते. ठीक आहे आई, तुम्हाला वाटतंय तर मी नाही जात माझ्या आईच्या इकडं. ठीक आहे आई, मी किचनमधली भांडी घासून घेते तेवढी.
आता का बाया बाळू असं का वागायला लागलाय? हा नाही नाही हे तर नाही माझ्याविषयी काय बरं होती का काय? अगं बाई म्हणाव माझ्या पोराविषयी आणि माझ्याविषयी अशी ताटातूट करू नकोच. हा ते शालानी तशीच करायचा प्रयत्न केला आणि तू तुझा रंग दाखवायला लागली काय? आम्ही तुझ्यासोबत बोलते आणि भांडी घासायचं म्हणून निघून गेली. काय चाललंय ह्यांचं? चांगल्यासाठीच बोलते मी. अगं आय हाय वाटोळ व्हा नाही वाटत मला.
अगं रश्मी, अगं पुरीला घेऊन बाहेर कशाला बसली हा? अगं वारं ही लागतंय तिला, घरात टाकी, बाहेर बसली. अगं आई, घरातलं गरम होत होतं म्हणून जरा हवेला बसली. लय रडत होती माहितीये का, त्याच्यामुळे म्हणलं बाहेर बसावं इकडं. आई, तू आणि हे तुझे जावाई गेले होते ना त्या रियाला भेटायला, काय झालं? हा, रियानेच फोन केला होता ना? रियाच्याच मनात काहीतरी कपट होतं ना, का तुझ्या जावाई बापूच्या पण मनात कपट होतं? काय झालं ते सांग मला. हा अगं बाई, आता काय सांगावं ग माझ्या लेकराला. जावाई बापूने तर एवढं शेण खाल्लंय आणि एवढं तोंड काळं केलं या, मुडदा बसवला त्या जावायचा. हा, माझ्या पोरीला फसवलं बाया. घाई करू नाही ग लग्नाची, घाई करू नाही. काय सांगावं हिला तर सांगू नाही शकत, टेन्शन घेईन मुलकाचं. आई, अगं तुला काहीतरी विचारते मी. अगं रश्मी, काय नाहीये, ती रियाने चुकूनच फोन लावला होता जणू. ती काय झालं, तुला बोलायचं होतं, ती म्हणली रश्मीला बोलायचंय. आणि काय झालं, रश्मीला बोलायचं म्हणल्यानंतर मग रियाला म्हणलं, मग माझ्या जावई बापाला कशाला फोन केला? हा, आणि रश्मीने परत फोन केला तर तू कशामुळे मग तिलाच बोलायचं होतं ना, मग तू कशामुळे मग तिला बोलली नाही? ती म्हणली रश्मीला असं वाटेल की गैरसमज झाला काय हे म्हणून ती काय केलं, घाबरली होती, ती लय घाबरली होती. मग तिच्या मनात काय सुद्धा नाही. मी आले की मग तिला म्हणलं चल की माझ्या रश्मीला हे सांग, तर ती म्हणली मी नंतर फोन करते म्हणली. फोनवर सांगाल काय नाही. ती काय म्हणत होती, रश्मीची पोरगी कशी हाय आणि आता ती कसं आहे, पश्चाताप झाला, ती पहिले वागली होती ती. हा, काय नाही तसं काय तर नाही. गेलो होतो की आम्ही गेलो होतो, जावई बापाला सुद्धा तिथं नेलं होतं. मग ती काय सुद्धा नाही, जावई बापाच्या मनात काय नाही, तिच्या मनात काय नाही. हा, ती म्हणत होती पुरीचं बारसं ही कधी काय म्हणली, रश्मीला म्हणली रश्मीची आठवण येते म्हणून फोन लावला होता अशी म्हणत होती मी. हो काय खरं सांगते का? कारण तू जी बोलते ते मला तर काय खरं वाटत नाही. हा, अगं रश्मी बाळा, तेच खरं आहे. हा, आता जे खरं आहे ते तर सांगितलं तर आईवर विश्वास नाही का तुझा? हं? आता तुला तुझ्या नवऱ्यावर विश्वास नव्हता, मग मी तुझ्या नवऱ्याला घेऊन तिथे गेली होती मी. हा, मग सगळं सोक्ष मोक्ष लावून आली बाई मी. नको काळजी करू आता. हं? झालं आता आहे ना, 2-3 दिवसांनी बारशाचा कार्यक्रम करू. मी काय करते हो आता, काय कर तू, चल त्या पुरीला घरात घेऊन चल, उगाच आहे ना, उगाच वारं ही नाका तोंडात गेल्यानंतर ते आजारी पडेल मग. हं? उद्याच्या तयारी करू, उद्यापासून तयारी करू बारशाची, चांगली बारसं घालू इथं ठणठणीत चांगलं मोठं ह्याच्यात. हा, आणि सासू सासऱ्याला ही बोलव जरा. आणि काय कर, इथंच राहा अजून 5-6 महिने इथंच राहा, लगेच काय तिकडे जायची काय गरज नाही. हं? बरं बरं ठीक आहे आई. मग हे गेले का तिकडं? म्हणजे हे मला वाटलं तुम्ही दोघं इकडे असाल, ते गेले का तिकडं? हो हो गेले, जावई बापू गेले तिकडं. ते काम होतं ना काहीतरी त्यांना. मग मी म्हणलं कशाला, म्हणलं सांगते म्हणलं मी रश्मीला, ते कसं आहे तुला जास्त टेन्शन का नाही, मला लई आलं टेन्शन. मी म्हणलं कशामुळे बाय त्या रियाने फोन केला, हे चांगलं तिला ठणकावून विचारलं. हा, तिला म्हणलं चल बरं आत्ताच्या आता म्हणलं माझ्या रश्मीचा गैरसमज झालेला दूर कर. हा, मग ती काय तिने का नाही लई पाया पडली, हाता पाया पडली, म्हणली आता हो का म्हणली शांता काकू म्हणली आता काम हे हाय म्हणली, मी रश्मीला फोन करेल म्हणली. आणि तिचं बारशाचा हे कार्यक्रम हे कधी काय विचारायचं त्यासाठीच केला होता फोन तिने. पण ती घाबरली ना, नंतर ती घाबरली आणि तिच्या म्हणे की बाबा काय रश्मीच्या काय वेगळंच मनात येत आहे काय. मी म्हणलं वेगळंच मनात आलं म्हणलं, तू कशाला म्हणलं ते बोलायचं म्हणलं मी रिया बोलते म्हणून सनी कशाला फोन म्हणलं बंद करून ठेवायचा. हा, असं म्हणलं की ती घाबरली होती त्याच्यामुळे तसं. हं? आणि चल घरात चल, आणि इकडे त्या पोरीला आणि इकडे बघू, ती टाकते घरात, तिकडे जुळीत टाकते.
बरं बरं ठीक आहे आई. बरं आई ऐक ना, मला ना त्या सका मामाचा परत फोन आला होता. मी लय त्यांना असं ओरडले, म्हणलं अजिबात मला फोन बिन करायचं नाही काय नाही असं म्हणले मी. आणि ते काय म्हणत होते की रश्मी, मी तुझ्या पोरीला काय जाणून बुजून असं काय मुद्दा म्हणून तुला त्रास द्यायचं म्हणून काय नेलं नव्हतं. आणि ते सका मामा म्हणत होते की तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय आणि ह्यांच्याविषयीच म्हणत होते. मला लय टेन्शन आलं गं आई. मग आता तू ही सांगते की काहीच असं म्हणजे काही संशयासारखं काहीच नाही म्हणल्यानंतर मग ते सका मामाला काय सांगायचं असेल महत्त्वाचं? रश्मी, ती सका मामा कसला माहित नाही बे, हा बहिणीचा संसार उद्ध्वस्त करायला भाचीचा संसार उद्ध्वस्त केला आणि तू कोण आहे तिचे? हा ऐकत जाऊ नको तसल्या माणसाचं काय ऐकायचं नसतं काय नाही. उगा कोणी काय बोललं तुझ्या डोक्यात भरवलं तर तू काय त्यांचंच ऐकून तुझा संसार म्हणणार आहे का? हा झाला नाही, मी गेली होते ना एवढं कामधंदा सगळं सोडून सनी म्हणलं माझ्या पोरीचं हाय बाय महत्वाचं हे म्हणलं टेन्शन घेते गेली होते ना, काय सुद्धा टेन्शन सारखं नाहीये. हं? आणि इकडे त्या पुरीला आतमध्ये टाकून चल आतमध्ये, बाहेर बसू नको लय वेळ. बघू पुरीला आणि इकडे बघू आणि चल आतमध्ये, हवेला बसू नको लय, सर्दी होती. आईच्या बोलण्यात असं वाटतंय आई खोटं बोलते आणि काहीतरी लपवते. खरंच आई बोलली ती खरं असेल का काय खोटं असेल काहीच कळा नाही मला. पण सका मामाला काय महत्वाचं सांगायचंय? आई म्हणते त्याच्यावर विश्वास ठेवू नको. आई पण बरोबर बोलते ना, आई कशाला काय बोलल. पण एकदा आहे ना त्या सका मामाला फोन करून विचारतीस की तुम्हाला काय महत्वाचं सांगायचं माझ्या नवऱ्याविषयी म्हणते. रश्मी चल चल ये घरात, बाहेर काय करते बसून, ये घरात चल. हो हो आई आलेच.
धन्यवाद बरं का, तुम्ही मला एवढं प्रेमाने भाकरी आणून दिली, जेवायला आणून दिलं, तुमचे पाची पकवान असल्यासारखं घरातलं, आणि पाणी दिलं. हा तुमच्या इथं काम करायला मला भेटलं असतं तर लय मजा आली असती, म्हणजे बरं झालं असतं. पण ठीक आहे, 2-4 दिवसांनी मी येतो. तुम्ही विचारा तुमच्या वडिलांना. हा तुम्ही कोण कोण राहता घरी?
चालेल चालेल, आम्ही सांगतो तुम्हाला. म्हणजे मी सांगते, मी आणि माझे बाबाच राहतो, आम्ही दोघंच राहतो. हां कसं आहे, तुम्हाला जर इथं आमच्या घरी मी कामाला ठेवलं हां तर बाबा मला ओरडतील ना. हां बाबा रानात गेलेत ना आमचे, मग आल्यानंतर सांगतो मग. हां
आईला म्हणजे ही आणि हिचा बापूच राहतो या, म्हणजे हिचं लग्न झालेलं नाही वाटतं. आणि आई आई कुठं राहते? हा का, तुम्ही दोघंच राहता का? तुमची मातोश्री त्या नाहीत का? आई आई साहेब कुठं असतात? आणि तुमचे मिस्टर?
हो, मी आणि माझे बाबाच राहतो. माझं लग्न झालेलं नाही आहे आणि आई ह्या जगामध्ये नाही आहे.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे. मला वाटलं की तुमची आई कुठं राहतात वगैरे. ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा टेन्शन घेऊ नका. जसं तुमच्या दोन म्हणजे तुमच्या आयुष्यात फक्त तुम्हाला बाबाशिवाय कोणीच नाही आहे ना जगात. मला तर कोणीच नाही हो. माझं तर नातेवाईक कुणी कुणी नाही, बहीण भाऊ म्हणजे मी मी एकटाच आहे बघा, अनाथ आहे मी, अनाथ आहे. तरी मी दुःखी दुःखी अजिबात नाही. काय करायचं ना, दुःख राहून दुःख होऊन काय करणार, कोणाला सांगणार सांगा बरं? सांगण्यासारखं हे कोण पाहिजे ना आपलं जीवाभावाचं. त्याच्यामुळं तुम्ही तुम्ही काय दुःखी दुःखी होऊ नका.
ठीक आहे, या तुम्ही आता.
हो हो, येतो मग. येतो, धन्यवाद. पहिला हिचं लग्न झालं नाहीये, ही चांगली आपल्याला ना आवडली का, पण हिला कसं कसं पटवावा? पडलेलं नाटक करू काय? हा आ, आ, लागलं लागलं.
हो, लागलं का लय? हा हा, उठा उठा उठा. कसं काय चक्कर आली का काय तुम्हाला? हा, कसं काय पडलं तुम्ही?
हा आ, अहो, कसं काय पडलो काय कळलं नाही मला. ठेस ठेस लागले वाटतं. आता चालायचं लईच अवघड आहे. कसं कसं जावं आता घरी देवा, अवघड झालं आता. अरे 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 देवा.
अहो ऐका ऐका, हा हे बघा माझे वडील येतीलच आता. हा तुम्ही इथंच राहा, तुम्हाला चाला येत नाही ना, बहुतेक तुम्ही चक्करही येऊन पडू शकता अजून. हा या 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 घरात या, इथं या. हा तुम्ही आराम करा, आराम करा, येतील माझे बाबा. हा या तुम्ही या.
हो हो, तुम्ही किती करता माझ्यासाठी हो, खरंच बरं वाटलं बरं का. हा तुम्ही मला असं सहारा दिला ना, लय बरं वाटलं बघा.
मेरा दिल है प्यासा, मेरा दिल अकेला. प्यार किया तो निभाना, प्यार किया तो निभाना, प्यार किया तो निभाना, प्यार किया तो निभाना. राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. दिल जिगर.
काय चाललंय? ए काय? हा काय करतो तू माझ्या पोरीसोबत? हा कोण आहे तू? कोण बामटे आहे तू?
नाही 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 तात्या, ऐका तात्या तुम्ही, हे बघा हे हे आहे ना, हे अनाथ येतो इथं 4 दिवस झाले ह्यांनी काही जेवले नव्हते, म्हणून हे मी ह्यांना भाकरी दिली खायला. मग ते चालले होते आपल्या इथं, म्हणजे म्हणत होते की काम असेल तर काम सांगा, मी काम करतो हे, आणि अर्धी भाकरी दे असं म्हणत होते ते. पण मी म्हणलं नाही नाही, माझे वडील आल्याशिवाय म्हणलं काही सांगू नाही शकत. मग मी ते चालले होते, पण अचानकच इथं त्यांना पायात पाय अडकला का चक्कर आली, पडले होते. मी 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 उठवत होते त्यांना, मी आत्ताच उठवत होते मी.
अगं पुरी, तू असल्या लोकांवर भरोसा ठेवते का? हा ओळखीचं ना पाळखीचं माहित आहे का ही नक्की अनाथ आहे का नाही, कोण आहे काय आहे, कुठून आला काय? हा अशी लोक येतात, फसवा फसवीची असते इथे. हा आणि काय म्हणतात, काम द्या काम द्या म्हणतात, आणि काय म्हणतात घर लुटून जातात. हा तसं आपल्या गरीब घराण्यामध्ये ह्यांना काय सापडणार आहे आणि आपण ह्यांना कुठलं काम देणार आहे म्हणायला? हा पण असल्या विश्वास ठेवायचा नसतो. किती वेळा सांगितलं मी तुला?
नाही नाही तात्या, मी भरोसा नाही ठेवला, तुम्ही ऐका तात्या. पण हे हे लय रडत होते हे. तुम्ही ह्यांच्यासोबत थोडंसं अर्धा तास बोला. हे असे नाही येतो, हे फसवणारे नाही येते, ह्यांचं कोणीच नाही आहे. हां हे बघा तात्या, हां तुमच्याशिवाय तर मला कोणी आहे का सांगा बरं? तसंच ह्यांना तर कोणीच नाही आहे, आई वडील वगैरे कोणीच नाही, हे अनाथ आहेत हो. हां त्याच्यामुळं मला तरी कमीत कमी तुम्ही आहे. हां आता मला माझ्या असं वाटतं की माझी आई असावी ही, पण आई लहानपणी सोडून गेली मला. हां तसं ह्यांना तर कोणीच नाही आहे.
अगं पोरी, एवढं भोळेपणाने वागून नसतं चालत. हा तो माणूस तुला म्हणला आणत आहे म्हणून काय आणत असणार आहे का ती? हा काय त्याचा हेतू वेगळा असू शकतो, तुला माहित नाही. हा ए माणसं, चल चल निघायच बघ इथून.
हो हो, जातो जातो. हा आई गो, चक्कर आल्यासारखं होतंय.
अहो अहो तात्या, राहू दे ना त्यांना आजच्या दिवस. हा, अहो ते चक्कर बिक्कर येऊन कुठं पडले तर? हा, काय तुम्ही असं बोलताय? राहू दे त्यांना, उद्या सकाळ जातील.
तू का बस. हा, ही केस पांढरी झाल्यात काही उगाच उन्हात फिरून नाही झाली. माहिती आहे मला लोक कसे असतात. ए चल फुट फुट निघायचं बघ. हा, आमच्या घरी परत इथं दिसलं नाही पाहिजे काय. हा चल निघ. तू कुठे चालली?
अहो तात्या, त्या माणसाला खरंच चक्कर आली होती हो. माणुसकीच्या नात्यानं तर आपण काय, तुम्ही तात्या तुम्ही असं कसं काय केलं? बिचारा कुठं चक्कर ही येऊन पडला तर किती वाईट वाटलं हो मला. आ, इथं पडला होता हो ते बिचारा. काय तात्या तुम्ही पण का नाही.
स्वयंपाक झालाय का? हा चल जेवायला वाट. हं?
हो तात्या, केलाय स्वयंपाक.
हा, आणि एक तुला महत्वाचं सांगतोय. ते काय झालं, माझ्या मित्राचा फोन आला होता. हं? एक चांगलं स्थळ आहे. हं? ती तुझं आता लग्न उरकून टाकायचंय. तर किती दिवस झालं तू म्हणते की नाही नाही माझ्या वडिलांना कोणी बघायला नाही बघायला नाही. आम्ही किती दिवस तुला, तू माझ्यासाठी अक्षरशः लग्न करणार नाही आहेत का? वय निघून गेलंय तुझं, किती वय झालंय आता. हा, त्याच्यामुळे काय कर, एक हाय मित्राचं पोरग आहे, ती बघायला येणार आहे तुला उद्या परवा. हं?
हे बघा तात्या, मी सांगितलं ना मी लग्न नाही करणार म्हणून. हा, हे बघा मला तर आई सोडून गेली. हा, आणि मी लग्न करून गेली तर तुम्ही एकटे पडसाल माहीत आहे ना? कोण आहे तुम्हाला भाकरी तुकडा घालायला सांगा बरं. हा, आता माझं लग्न झालं, मी जाणार नवऱ्याच्या इकडं, आणि तिथं ती नवरा काय तुम्हाला येऊन देणार आहे का? तिथं राहून देणार आहे का सांगा बरं. हा, त्याच्यामुळे आहे ना माझं आयुष्य असं गेलं तर चालेल, माझ्या वडिलांसाठी काय हरकत नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना मला काय तुम्ही त्यांना सांगून टाका की नका येऊ म्हणून सनी.
हे बघ पोरी, मी जे करतोय ते योग्य करतोय. हा, एवढे दिवस तू सगळी नको नको म्हणत होती, एवढी सगळी स्थळ आहे ना तू नाकारली, पण आता असं चालणार नाही. मी किती दिवस राहणार आहे? नंतर मी गेल्यानंतर एकटीच पडणार आहे ना. आणि हे बघितलं ना अशी टपुरी माणसं येतात आहे, कशी फसवतात आहे. त्याच्यामुळे आहे ना तू विचार करू नकोस. चल मी जेवतो आणि त्या मित्राला फोन करतो, उद्या नाही तर परवा दिवशी येईल ती.